नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे मनसेचे अधिकृत उमेदवार दिनकर पाटील यांच्या प्रचारार्थ मनसे पक्षप्रमुख राजसाहेब ठाकरे यांची उद्या शनिवारी सिडको आणि सातपूरमध्ये भव्य जाहीर सभा होत आहे. सातपूर अशोकनगर येथील शिवजन्मोत्सवाचे जाणता राजा मैदान येथे सायंकाळी 5 वाजता तर सिडकोतील पवननगर स्टेडियम येथे सायंकाळी 7 वाजता ही भव्य जाहीर सभा होणार आहे. आपला नाशिक पश्चिम मतदारसंघ काबीज करण्यासाठी राज ठाकरे पुन्हा एकदा मैदानात उतरणार आहेत. या मतदारसंघात मनसेकडून दिनकर पाटील हे निवडणूक लढवित आहेत. त्यांना मतदारांचा मिळत असलेला पाठिंबा बघता मनसेमध्ये चैतन्य निर्माण झाले. तर राज ठाकरे नाशिक पश्चिममध्येच एकाच दिवशी दोन सभा घेणार असल्यानं विरोधी गटात काहीशी चिंता पसरली आहे. या सभेसाठी नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे असे आवाहन मनसे राज्य उपाध्यक्ष सलीम मामा शेख आणि जिल्हाप्रमुख सुदाम कोंबडे यांनी केलंय.
यांची पवननगर व सातपूर या ठिकाणी दोन सभा आहेत आणि मला वाटतं साहेबांची सभा झाल्यानंतर हे दिनकर अण्णा पाटील यांची विजयाची नांदी आहे आणि राजसाहेबांचे विचार ऐकण्यासाठी युवक असेल, महिला असेल, ज्येष्ठ नागरिक हे सर्व प्रचंड संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि आपल्याला आपण सुद्धा सभेचे साक्षीदार राहणार आहात. आपण सुद्धा सभेला आल्यानंतर आपल्याला सुद्धा समजेल काही सभा. मला वाटतं ज्या ज्या नेत्यांच्या त्या निवडणूक काळामध्ये सभा झाल्या त्या सर्व नेत्यांपेक्षा सर्वात मोठी सभा ही राजसाहेब ठाकरे यांची होणार आहे.
आज जर तुम्ही बघितलं तर गल्ली बोळामध्ये एकच आवाज घुमतोय, तो म्हणजे दिनकर अण्णा पाटील माननीय राजसाहेबांचे हात बळकट करण्यासाठी रेल्वे इंजिन. आणि 100% आज पश्चिममध्ये 2009ची पुनरावृत्ती होणार आहे. आणि त्यानिमित्तानं आज जर तुम्ही बघितलं तर उद्या संध्याकाळी 5 वाजता माननीय राजसाहेब ठाकरे यांची जाहीर सभा या सिडको सातपूरमध्ये होणार आहे, एक सिडकोमध्ये होणार आहे. दोन सभा माननीय दिनकर अण्णा पाटील यांच्या प्रचारार्थ माननीय राजसाहेबांनी घेतलेल्या आहे. आणि मी आपल्या वाहिनीच्या वतीनं सर्व मतदार बंधू भगिनींना, सर्व युवकांना, सर्व ज्येष्ठ नागरिक बंधू भगिनींना विनंती करेल की महाराष्ट्राचा ज्वलंत आवाज माननीय राजसाहेबांचे विचार ऐकण्यासाठी तुम्ही या सभेला यावं असं विनम्र आवाहन करतो.
राज ठाकरे यांच्या या सभा गाजत असून ते राज्यातील राजकारणावर तीव्र शब्दात ताशेरे ओढत आहेत. त्यामुळे नाशिकच्या सभेत ती कुणाला निशाण्यावर घेतात याकडे लक्ष लागून आहे. दरम्यान या सभेसाठी मनसेचे उमेदवार दिनकर पाटील तर मनसे पदाधिकारी कार्यकर्त्यांकडून जोरदार तयारी केली जात आहे.
फक्त तुम्हाला उत्तम आमदार निवडून द्यायचा आहे.